नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस पंचायत समितीचे माजी सदस्य व mandave गावचे माजी सरपंच जयवंत मारुती paalave patil यांचे मंगळवार दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अल्पशा आजाराने अकलूज येथील रुग्णालयात उपचार घेत असताना dukhad nidhan झाले. त्यांच्यावर sarpanchvasti mandave येथील राहत्या निवासस्थानाशेजारील शेतामध्ये रात्री नऊ वाजता antim sanskar करण्यात आले होते. त्यावेळी विद्यमान आमदार उत्तमराव जानकर, maji aamdar ram satpute, माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्यासह पंचक्रोशीतील मित्रपरिवार व नातेवाईक उपस्थित होते. मारुती आबा paalave patil व शांताबाई मारुती paalave patil सर्वसामान्य व शेतकरी कुटुंब. त्यांना धोंडीराम, जयवंत, हनुमंत आणि देवबा ही चार मुले, तर राधिका साधू शेंडगे, यशोदा पोपट शेंडगे, कांताबाई बळवंत वाघमोडे आणि मंगल विलास गोरे या चार मुली असा त्यांचा परिवार आहे. त्यामधील धोंडीराम हे शेती व्यवसाय करत आहेत. जयवंत राजकारणात सक्रिय, तर हनुमंत इरिगेशनमध्ये अधिकारी होते. तसेच देवबा बी एस सी ॲग्री होऊन साखर कारखान्यात कृषी अधिकारी या पदावर कार्यरत होते. अशा सुसंस्कृत परिवारामध्ये जयवंत तात्यांचा जन्म झाला आहे. mandave गावच्या जडणघडणीत जयवंत तात्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी mandave गावच्या सरपंच पदावर पंधरा वर्ष तर उपसरपंच पदावर पाच वर्ष काम केलं आहे. ते गोरगरीब व सर्वसामान्य जनतेचे तारणहार होते. चाळीस वर्ष राजकारणात सक्रिय व सकारात्मक राजकारण करून समाजामध्ये त्यांनी आपले नाव केले होते. राजकारण करत असताना कधीही सूडबुद्धीने राजकारण न करता राजकारणापुरते राजकारण करून समाजकार्यामध्ये ते नेहमी अग्रेसर होते. त्यांच्या पश्चात पत्नी नागरबाई, नानासो व राजेंद्र अशी दोन मुले, तर संगीता बनकर ही एक मुलगी, त्याचबरोबर भाऊ, भाऊसे, पुतणे व नातवंडे असा परिवार आहे. जयवंत तात्यांच्या दुःखद निधनाने माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागातील गोरगरिबांचा आधारवड हरपला आहे. त्यांच्या रक्षा विसर्जन प्रसंगी मित्रपरिवार व नातेवाईक यांचा जनसागर लोटला होता. त्यांना कुस्ती निवेदक पैलवान हनुमंत शेंडगे, बारामती झटकाचे संपादक श्रीनिवास कदम पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माळशिरस तालुका अध्यक्ष Babasaheb Mane Patil, Republican Party of इंडियाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले, mandave ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या रुबाबी अहमद मुलानी यांनी आपले विचार व्यक्त करून भावपूर्ण आदरांजली वाहिली. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये मुस्लिम भगिनीने पहिल्यांदाच भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. त्यामुळे तात्यांचे सामाजिक कार्य सर्व जाती धर्मांना मिळून मिसळून होते हे समजते. अनेकांच्या पापण्यांच्या कड्या ओल्या झाल्या होत्या. तात्यांच्या कार्याच्या आठवणीने संपूर्ण उपस्थित जनसमुदाय गहिवरला होता. तात्यांच्या आत्म्यास शांती लाभो व paalave patil परिवार यांना दुःखातून सावरण्याचे ईश्वर बळ देवो, हीच baramati zatka परिवार यांच्याकडून भावपूर्ण आदरांजली.